छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त संभाजी आरमारच्या वतीनं सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा आयोजित करण्यात आला होता.
गवळी वस्ती आकाशवाणी केंद्र इथं हजारो जनसमुदायाच्या साक्षीनं हिंदू धर्मपद्धतीनं विधिवत 7 जोडपी विवाहबद्ध झाली. छत्रपती शिवरायांच्या आरतीनं विवाह सोहळ्याचा शुभारंभ झाला. सायंकाळी 6:27 गोरज मुहूर्तावर हा आनंद सोहळा आयोजित करण्यात आला होता. संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे आणि कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर प्रमुख सागर ढगे यांनी या सोहळ्याचं आयोजन केलं होतं. विवाहबद्ध झालेल्या जोडप्यांना लग्नाचा पेहराव, संसारोपयोगी भांडी, मणिमंगळसूत्र भेट स्वरूपात देण्यात आले. उपस्थित सर्वांसाठी भोजनाची देखील व्यवस्था करण्यात आली होती. या विवाह सोहळ्याला माजी उपमहापौर पद्माकर काळे, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, माजी परिवहन सभापती राजन जाधव, माजी नगरसेवक अनंत जाधव, विनोद भोसले, बापू ढगे, शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे उत्सवाध्यक्ष सुशील बंदपट्टे, शिवसेना जिल्हा प्रमुख अजय दासरी, उपशहर प्रमुख संतोष केंगनाळकर, पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे, छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडचे मतीन बागवान, शिवसेनेचे लहू गायकवाड, नागेश खरात, पेंटप्पा गड्डम, यशवंत पाथरूड, राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या जिल्हा कार्याध्यक्षा उज्ज्वला पाटील, शहर कार्याध्यक्षा चित्रा कदम यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी गजानन जमदाडे, शशिकांत शिंदे, ज्ञानेश्वर डोंबाळे, अमित कदम, प्राध्यापक मल्लिकार्जुन पोद्दार, महेश घोडके, किरण ताकतोडे, पिंटू औरंगे, सचिन गायकवाड, अविनाश विटकर, गणेश निंबाळकर, उमा राजपूत, रेखा भनकडे, संध्या हेब्बाळकर, वर्षा ढगे, अश्विनी गायकवाड आदींनी परिश्रम घेतले.